लोकांचं, तर त्यांना तुमच्या लेवलला कोण असेल तर सांगून द्या.
हां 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 बर.
कारण परत आता ते एकदा क्लोज झालं की मग परत नाही होत, मग परत
नाही, शंभर टक्के सर. आता दहा दिवसासाठी टॅब ओपन केला ना?
येस. हो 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 हं?
धन्यवाद सर.
ठीक आहे.
आनंद माळी सर, तुमच्या ह्या शुभ संकेत संदेशामुळे आमचा सर्व
ठीक आहे. आणि दिवाळीपूर्वी ते मग वीस कोटीचं बी आपण टाकलं होतं बिल, ते आता जमा झाले असतील अकाउंटला.
हो
हा.
हो सर, आज जमा होतील ना पेमेंट?
हो, होईल ना ते तर झालं ना ते. हो.
नाही झाला आणखी ते ब पेमेंटसाठी आज जरा थोडंसं सगळ्यांना मी शब्द दिला आहे.
नाही नाही, होतील होतील. आता कसं होतं की दिवाळीला काही लोक आता ह्याच्यावर होते ना, रजेवर चोवीस तारखेला.
हो सर, हो सर, हो sir.
ते आता फक्त किती दो दोन दोन एक हजार फक्त इनवॉइसेस राहिले, ते आज उद्या होऊन जातील.
Yes sir, yes sir.
बाकी जे ऑलरेडी झाले होते ते आपण वीस कोटी रुपये जवळजवळ हे केले ना आता आकड्याबरोबर.
एकवीस कोटीचं आहे सर ते.
एकवीस कोटीचं केलं ना. हो हो.
हो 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 एकवीस कोटीचं त्या दिवशी अप्रुव्हल घेतलं होतं.
Yes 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 yes. आणि आपण परत मागणी बी करतोय शासनाला असं
अ, धन्यवाद सर, धन्यवाद. आणि हां, तेवढं ते भोकरदनचा जालन्याचा विषय मार्गी नाही लागला सर.
ते एकदा मी अजून रिमाइंडर टाकलेला आहे, तुम्ही एकदा पाहिजे तर तिकडं जरा बोला, ऍडिशनल शेव कोणतर असेल तर.
हो. Yes sir, yes sir.
बीडीओला म्हणावं, बीडीओला जाऊन तिथून फॉरवर्डिंग लेटर घ्या म्हणावं त्यांचं फक्त, आणि ह्याच्यात करून टाकते ते. हा, किंवा टॅब ओपन केलं त्यात भरून टाका म्हणून.
Yes sir, yes sir, yes sir. हो सर, हो सर.
अच्छा, ठीक आहे. हो हो, चालेल.
Okay sir, thank you.
Yes.
हे होते आपले अ, सहा अम, आयुक्त कार्यालयातील महाराष्ट्राचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आनंद माळी साहेब यांनी आत्ताच फोन करून आपणाला माहिती दिलेली आहे की आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा जो फेब्रुवारी आणि अ, जानेवारी फेब्रुवारीचा जो अम, टॅब बंद होता तो आजपासून ओपन केलेला आहे. तो दहा दिवसासाठी ओपन आहे आणि यामुळे ज्यांचा अ, टॅबमुळे जॉईनिंग अड अ, अडकलेली आहे अ, त्यांनी ती तात्काळ करून घ्यावी अशा प्रकारचं मी आवाहन करतो आणि पेमेंटसुद्धा आज उद्या आपल्या अकाउंटला जमा होईल असं त्यांनी आपणाला सांगितलेलं आहे. आपण नक्कीच अ, या पुढील काही अडचणी असतील तर माझ्याशी संपर्क करा. धन्यवाद.